लोक माझ्यावर जळतात रे, म्हणजे माझ्यावर जळतात असं नाही, लोक त्यांच्यावर जळतात असं लोकांचा गैरसमज आहे. आणि मराठी माणसांनी त्यांची गैरसमजचा हा भाग सहावा. भावा, आयुष्यात एवढं मोठं व्हायचंय की आपल्यावर जळणारे लोक पण आपल्या असं मागं पुढं करायला पाहिजे. ऐकता ना तुम्ही असं काहीतरी? हा एक गोड गैरसमज आहे. तर एक गोष्ट समजून चला मित्रांनो, जेव्हा तुम्ही एखादा बिझनेस स्टार्ट करता किंवा कॉन्टेंट बनवायला सुरू करता आणि त्यावेळेस जर माणसं तुम्हाला मदत करत नाही आणि एका टाइम नंतर जेव्हा तुम्ही सक्सेसफुल होऊन जाता आणि तेच लोक जर तुमची प्रशंसा करता, तर याचा अर्थ हा नाही की हे लोक दिवसभर फक्त तुमचाच विचार करताय. खूप लोक यशस्वी झाल्यानंतर एवढे सेल्फ ऑब्सेस होऊन जातात ना की त्यांना असं वाटतं की एक तर लोक त्यांच्यावर जळतात किंवा त्यांच्या मागं पुढे करतात. बरं मला सांगा बरं, आपण यशस्वी झाल्यानंतर किती लोकांना ऍक्च्युअल मध्ये मदत करू शकतो? फार बोटावर मोजण्या एवढे. आता बघा, जेव्हा आपण कोणी काही सुरुवात करतो तर प्रत्येक माणूस त्याला स्टार्टिंगला मदत करेल, वेळ देईल किंवा सपोर्ट करेल असं होत नाही. आता कोणाची परिस्थितीच नसते तुम्हाला मदत करायची किंवा कोणाला भरोसाच नसतो की तुम्ही चांगले कराल म्हणून. पण त्याचा सपोर्ट न करण्याचा हा अर्थ नसतो की त्यांना तुम्हाला फेल होताना बघायचंय. इथंच खूप लोक गैरसमज करतात. माझंच उदाहरण आहे, जेव्हा मी डेली व्लॉग स्टार्ट केलं होतं त्यांना वाटतही नव्हतं की मी कंटिन्यू करेल, त्यांनी सिरियसली नाही घेतलं. पण जेव्हा आता फॉलोअर्स वाढायला लागले, व्ह्यूज यायला लागले, तर तेच म्हणतात, अरे माझा पण एक सीन घेना, मला पण जेवताना घेना. तर हे नॅचरल, याच्यामध्ये काही असं खूप सेल्फ ऑब्सेस होण्यासारखं किंवा मिरवण्यासारखं काही.